नमस्कार, Purnabrahma Kitchenमध्ये मी कांचन जाधव तुमचं मनापासून स्वागत करते. आज आपण करणार आहे अल्कलाईन वॉटर. अल्कलाईन वॉटर करण्यासाठी आपल्याला तांब्याच्या भांड्यात ठेवलेलं पाणी वापरायला लागतं. तर आमच्याकडे रोजच आम्ही ह्या तांब्याच्या भांड्यात पाणी ठेवतो आणि त्याच्यात एक चांदीचा सिक्का असा टाकलेला असतो. तर हेच पाणी मी ही रेसिपी करण्यासाठी वापरलेलं आहे. अल्कलाईन वॉटर तयार करण्यासाठी आपण इथं चोवीस तास तांब्याच्या भांड्यात ठेवलेलं पाणी आणि चांद्याचा सिक्का टाकलेलं पाणी इथं घेतलेलं आहे. चार फोडी आपण सालीसकट काकडीचे घेतलेले आहेत, तीन गाजराचे तुकडे घेतलेले आहेत, अर्धा इंच आलं, लिंबाची फोड, थोडीशी कोथिंबीर, पाच सहा पुदिन्याची पानं आणि एक मिरचीला उभा कट करून घेतलेला आहे. सुरुवातीला एका काचेच्या जारमध्ये आपण हे सगळं पाणी टाकून घेऊ. त्याच्यातच आपल्याला हे काकडीचे सालीसकट असलेले तुकडे टाकून ठेवायचे. दोन तीन गाजराचे तुकडे टाकायचे, अर्धा इंच आलं, पुदिन्याची पानं, कट केलेली हिरवी मिरची एक आणि लिंबाची फोड, थोडीशी कोथिंबीर आपल्याला ह्याच्यात घालून घ्यायची आहे. थोडंसं हलवून घ्यायचं आहे, वरून थोडंसं पाणी टाकायचं आणि हे पाणी आपल्याला बारा ते पंधरा तास असंच राहू द्यायचं आहे. हे जे आपण बाकीचे जे जिन्नस टाकलेले आहेत त्याच्यातला अर्क ह्या पाण्यात उतरतो आणि हे अल्कलाईन वॉटर तयार होतं. आपलं हे अल्कलाईन वॉटर तयार झालेलं आहे. हे पाणी पिल्यामुळे डोकेदुखी आणि गुडघेदुखीचा त्रास कमी होतो, बी पी आणि शुगर कंट्रोलमध्ये राहते. आजचा आपला अल्कलाईन वॉटरचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत हसत रहा, मजेत रहा. धन्यवाद.